माकडाने अचानक पुढ्यात उडी मारल्यानं घाबरलेल्या 8 वर्षीय मुलाचा हृदयक्रिया बंद पडून जागीच मृत्यू झालाय. हिटणी, तालुका गडहिंग्लज येथे मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली. संकेत सुनील पाटील असं या दुर्दैवी चिमुकल्याचं नाव आहे. त्याच्या मृत्यूनं अख्खा गाव हळहळलाय. हिटणी गावापासून 1.5 किलोमीटरवरील लक्ष्मी मळ्यात रुद्रापगोळ वसाहतीमध्ये 10-15 कुटुंब राहतात. मंगळवारी सायंकाळी येथील काही मुलं क्रिकेट खेळून घरी परतत होते. यावेळी चेंडू घ्यायचा विसरला हे लक्षात आल्यावर लहानगा संकेत पळत पुन्हा झाडाखाली गेला. चेंडू घेत असताना झाडावर बसलेल्या कळपातील मोठ्या माकडानं अचानक त्याच्या पुढ्यात उडी घेतली. माकडाला घाबरून संकेत ओरडला आणि जाग्यावर निपचित पडला. इतर मुलांनी आरडाओरडा केल्यावर ग्रामस्थ जमा झाले. संकेतला उपचारासाठी संकेश्वरच्या खाजगी दवाखान्यात दाखल केलं. मात्र भीतीने संकेतचं हृदय बंद पडून मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. संकेतचे वडील सुनील शेतकरी आहेत. आजी आजोबांच्या संस्कारात वाढलेला संकेत विद्यामंदिर हिटणी प्रशालेत शिकत होता. चित्रकला, गणित विषयात त्याला आवड होती. बेरीज वजाबाकीत तरबेज असणाऱ्या संकेतच्या आयुष्याचे गणित मात्र एका माकडाच्या उडीनं बिघडवलं, अशी घटनास्थळी चर्चा होती. या घटनेनं हळहळ व्यक्त होतीये.